मित्रांनो, दोन महिन्यापासून बेपत्ता असलेला तिचा नवरा तिच्याच अंगणातल्या शोष खड्ड्यामध्ये सापडला, तोही तीन तुकड्यांमध्ये. तर नुकतंच सोनमने घडवलेला राजा रघुवंशीच्या हत्या प्रकरण अजून थंडावलेलं नाहीये, ते अजून आपल्या डोक्यातनं आपल्या मनातनं बाहेर पडलेलं नाहीये आणि लगेचच नाशिक जिल्ह्यातून पुन्हा एक थ- थरकाप उडवणारी घटना समोर आली आहे. नाशिकच्या सुरगाणा तालुक्यात पत्नीने स्वतःच्या नवऱ्याचा निर्घृण खून केल्याचा प्रकार उघडकीस आला असून या घटनेमुळे संपूर्ण परिसरामध्ये प्रचंड खळबळ माजलेली आहे. तर मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार पती पत्नीमध्ये काही काळापासून वाद सुरू होता. या वादाचा शेवट इतक्या भीषण पद्धतीने होईल असं कुणालाच वाटलं नव्हतं. रागाच्या भरात पत्नीने नवऱ्यावर कुऱ्हाडीने सपासप वार केले आणि नवरा जागीच कोसळला आणि त्याचा मृत्यू झाला. मात्र हे इतक्यावरच थांबले नाही, तर त्यानंतर आरोपी पत्नीने नवऱ्याच्या शरीराचे तुकडे करून ते गोणीत भरून शोष खड्ड्यांमध्ये पुरले. तब्बल दोन महिन्यानंतर तिचं हे बिंग फुटलं आणि सगळं कांड उघडकीस आलं. आता या घटनेमध्ये नेमकं काय घडलंय, कसं घडलंय हे सगळं जाणून घेऊया आजच्या या माहितीतून. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, जी राजा रघुवंशीची केस झाली किंवा मुस्कान मर्डर केस झाली, ज्या मुस्कानने तिच्या नवऱ्याला ड्रममध्ये टाकलेलं त्याचे तुकडे करून, त्यानंतर ही राजा रघुवंशीची केस झाली, ती अजून थंड झालेली नाहीये, ती अजून आपल्या डोक्यातनं मनातनं निघालेली नाहीये. त्याचे वण अजूनही आतासुद्धा ती माहिती ऐकली की आपल्या अंगावर काटा येतो. आणि त्यातच नाशिकमधून आलेली ही नवी घटना ऐकल्यावर खरंच लग्न, नवरा बायको, प्रेम, विश्वास अशा गोष्टींवर विश्वास ठेवावा का नाही याचा खूप मोठा प्रश्न पडतो. तर मित्रांनो, जी कुठे गेले ते दिवस ज्या वेळेला बायको सात जन्म हाच नवरा मिळावा म्हणून अशी नाजूकशी आणि छोटीशी आस ठेवून नवऱ्यासाठी उपास ठेवायची, दिवसभर उपाशी राहायची. कुठे गेले ते दिवस जेव्हा नवऱ्याने आणलेला एक दोन रुपयाचा गजरा देखील पाहून बायकोच्या चेहऱ्यावर कोमल असं हसू यायचं. तर हे सगळे दिवस होते आणि आताचा काळ असा झाला आहे की लोक एवढे प्रॅक्टिकल झालेत की प्रेम, विश्वास, नवरा बायकोचं नातं या सगळ्या गोष्टीवरून विश्वासच उडायला लागलाय. तर ह्याच माहितीवर आपण आता वळणार आहोत. तर नाशिकमध्ये नेमकं काय घडलेलं आहे?
तर मित्रांनो, त्यासाठी हा पूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओला लगेचच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या. तर मित्रांनो, सुरगाण्याच्या मालगोंदा गावातील बेचाळीस वर्षीय यशवंत मोहन ठाकरे हे मागील दोन महिन्यांपासून बेपत्ता असल्याची तक्रार त्यांच्या वडिलांनी मोहन मंगळू ठाकरे यांनी सुरगाणा पोलीस ठाण्यात दाखल केली होती. त्यानंतर पोलिसांनी नातेवाईक, शेजारी तसेच शेजारील गावामध्ये यशवंतचा कसून शोध घेतला. मात्र दोन महिने झाले तरीही त्याचा काहीही पत्ता लागत नव्हता. यशवंतची पत्नी अडोतीस वर्षीय प्रभा यशवंत ठाकरेने पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार यशवंत चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी घरातून मजुरीसाठी गुजरातमधील बिलीमोरा येथे जात होते. एवढंच नव्हे तर तीही काही दिवसांनी बिलीमोरा येथे मजुरीसाठी निघून गेल्याचं तिने सांगितलं होतं. यशवंत याच्या आई वडिलांना वाटलं होतं की मुलगा कुठेतरी कामावर गेला असेल म्हणून म्हणून काही दिवसात तो परत येईल या आशेने ते वाट बघत होते. पण पाऊस सुरू झाला तरी यशवंत काही घरी परतला नव्हता. शिवाय त्याच्यासोबत संपर्क देखील होत नव्हता. म्हणून त्याच्या वडिलांनी पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली. याच दरम्यान सासू सासऱ्यांना एक बाब खटकत होती की ती म्हणजे नवरा दोन महिन्यापासून बेपत्ता असून ही प्रभा एवढी शांत होती. तिने पतीचा शोध घेण्याची कोणतीही इच्छा न दाखवता स्वतः मजुरीसाठी निघून गेली होती. त्यामुळे घरच्यांना तिच्यावर संशय आला होता. शिवाय एक दिवस घराच्या ओसरीवर एका ठिकाणी खोदलेला खड्डा आणि त्यावर शेणामातीचा सारवलेला सडा पाहून यशवंतचे वडील मोहन ठाकरे यांचा संशय बळावला. त्यानंतर त्यांनी थेट पोलिसांकडे आपल्या सुनेविरुद्ध प्रभा यशवंत ठाकरे हिच्या विरोधात तक्रार दाखल केली. पोलिसांनी तात्काळ प्रभाला तपासासाठी पोलीस ठाण्यात आणलं. शिवाय त्याच दिवशी मोहन यांना ज्या जागेवर संशय होता ती जागा देखील खोदण्यात आली. मात्र त्यावेळी त्यांना काहीही सापडलं नाही. त्यामुळे पुरावा नसल्यामुळे प्रभा निर्धावलेली दिसत होती आणि बिनधास्तपणे ती गावात वावरत होती. पण एक दिवस यशवंतच्या लहान भावाची पत्नी मेती हिला प्रभाच्या घरी यशवंतची चप्पल दिसली. तिने प्रभाला विचारलं, दीर घरी आले का? यावर प्रभाने काहीच न बोलता चप्पल झटकन मांडीखाली लपवून तिच्याशी गप्पा मारायला सुरुवात केली. तिचे हे वा वागणं बघून मेथीला संशय आला. तिने लगेच उत्तमला ही गोष्ट सांगितली. संध्याकाळी उत्तमने घराच्या मागे असलेल्या शौचालयाचा शोषखड्ड्याजवळ जाऊन बघितलं. तिथे कुजलेल्या मृतदेहाचा भयानक वास येत होता. त्याने थोडी माती बाजूला केली असता त्यात एका मृतदेहाचा अवशेष दिसून आलं. मग उत्तमने लगेचच ही गोष्ट पोलिसांना कळवली. पोलिसांनी तातडीने घराजवळील शोषखड्ड्यात शोध मोहीम सुरू केली आणि त्याच्या उपस्थितीमध्ये तिथून मृतदेहाचे तीन तुकडे बाहेर काढण्यात आले आणि प्रभाचं सगळं बिंग फुटलं. या घटनेला जवळपास दोन महिने उलटून गेल्यामुळे मृतदेह प्रचंड कुजलेला होता आणि शेवटी केवळ यशवंतच्या हाडाचा सांगाडा उरला होता. प्रभाने यशवंत याची मान, धड आणि हातपाय अशा तीन भागात शरीराचे तुकडे करून गोणीमध्ये भरले होते. हे तुकडे तिने शोष खड्ड्यामध्ये टाकले. शवाचा वास येऊ नये म्हणून तिने इतर औषधे देखील टाकली आणि त्यावर माती, मुरूम आणि प्लास्टिकच्या पिशव्या टाकून खड्डा बंद केला होता. पोलिसांनी जेव्हा तिला ताब्यात घेतलं तेव्हा चौकशीत तिने एक धक्कादायक कबुली दिली. तिने स्पष्टपणे सांगितलं की हो, मीच माझ्या नवऱ्याचा कुऱ्हाडीने खून केलाय. इतकंच नाही तर तिने हे देखील मान्य केलं की तिने यशवंतच्या मृतदेहाचे तीन तुकडे केले होते. पण प्रभाने आपल्या नवऱ्याचा इतका निर्घृण खून का केला होता? तर मित्रांनो, त्याचं कारण असं की चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी यशवंत ठाकरे हा नेहमीप्रमाणे दारू पिऊन घरी परतला होता. त्याची प्र पत्नी प्रभा हिने त्याला प्रेमाने जेवायला वाढलं, पण नशेत बधीर झालेल्या यशवंतने ते जेवण रागाच्या भरात फेकून दिलं. त्यानंतर प्रभाला शिवीगाळ करत मा मारहाण करायला सुरुवात केली. हा प्रकार काही पहिल्यांदा होत नव्हता, पण त्या दिवशी प्रभाचा संयमाचा बांध फुटला. सततच्या त्रासाला सहन करत प्रभाने अखेर संतापाच्या भरात घरातली कुऱ्हाड उचलली आणि यशवंतच्या डोक्यात घाव घातला आणि रक्ताच्या थारोळ्यात कोसळलेल्या यशवंतचा जागीच मृत्यू झाला. तर मित्रांनो, या जोडप्याची रोजची भांडणं इतकी टोकाला गेली होती की बायकोने तिच्या नवऱ्याचा जीवच घेतला. आज प्रभा पोलीस कोठडीत आहे आणि यशवंतचा जीव गेलाय. सध्या या उघडकीस आलेल्या दुष्यम स्टाईल खतरनाक हत्याकांडाने नाशिक हादरलेलं आहे. सगळीकडे याचीच चर्चा सुरू आहे. बाकी नवरा बायकोच्या हत्याकांडाची वाढत चाललेली ही संख्या बघता समाजाची मानसिकता इतकी हिंसक कशामुळे झाली आहे, याबद्दल तुमची काय मतं आहेत, तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत, मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या. भेटूया पुढच्या माहितीमध्ये अशीच दमदार लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि नमस्कार.